श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे विचार सांगणार आहेत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, मानव जीवन म्हणजे संघर्षाची साखळी आहे. प्रत्येकाच्या जीवनात एखाद्या टप्प्यावर अडचणी, संकट, अपयश आणि दुःख येतातच. कधी घरातील परिस्थिती बिकट असते, तर कधी मनासारखं यश मिळत नाही, तर कधी नातेसंबंध ताणले जातात. तर स्वामी भक्तांनो, अशा वेळी मनात एकच प्रश्न येतो, कधी हे सगळं संपेल? पण हेच जीवनाचे वास्तव्य आहे. समस्या हे जीवनाचं अविभाज्य अंग आहे. परंतु मित्रांनो, त्या समस्या कायमस्वरूपी नसतात. जशा रात्रभर अंधारानंतर सकाळ उजाडते, तशाच आपल्या जीवनातील अडचणीही एक दिवस नक्कीच दूर होतात. फक्त आपण त्या अडचणींना सामोरं जाण्याचं बळ, धीर आणि श्रद्धा ठेवली पाहिजे. तर स्वामी भक्तांनो, या कठीण प्रवासात आपल्याला मानसिक आधार देणारा कोणीतरी लागतो, जो आपल्याला वाट दाखवेल, आश्वस्त करेल. इथेच अक्कलकोट स्वामी समर्थ हे नाव श्रद्धेने घेतलं जातं. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते दैवी शक्तीचं मूर्त रूप होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचं वाक्य हजारो स्वामी भक्तांना आजही मानसिक बळ देतं. तर मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा जो भक्त पूर्ण श्रद्धेने, समर्पणाने आणि भक्तिभावाने त्याचं स्मरण करतो, त्यांच्या चरणी मन अर्पण करतो, त्यांच्यावर स्वामी नक्कीच कृपा करतात. तर मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणतात की अडचणी तात्काळ निघून जात नाहीत, पण त्या सहन करण्याचं सामर्थ्य वाढतं आणि मार्ग हळूहळू स्पष्ट होतो. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे रात्र कितीही अंधारी असली तरी सूर्योदय अटळ असतो, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांची कृपा देखील नक्कीच होते. फक्त स्वामींवर श्रद्धा, संयम आणि सातत्य असावं लागतं. तर मित्रांनो, आपल्या जीवनातील आलेली संकटे आपल्याला मजबूत करतात आणि आपल्या जीवनाची खरी ओळख करून देतात. स्वामींच्या कृपेने ती संकटे संधीमध्ये रूपांतरित होतात. तर मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात की प्रत्येक संकटामागे एक शिकवण असते.
स्वामी समर्थ आपल्याला त्या शिकवणीकडे वळवतात. ते आपल्याला अंतर्मुख करून आपल्या कर्माचं भान देतात. आपण जे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला मिळतं. म्हणूनच मित्रांनो, जेव्हा तुम्हाला वाटतं की आपल्या जीवनातील समस्या संपत नाहीत, अडचणी थांबत नाहीत, तेव्हा थोडा वेळ डोळे बंद करून स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. मनोभावे स्वामींना हाक मारा. स्वामींवर नक्कीच विश्वास ठेवा. स्वामी समर्थ नक्कीच कृपा करतील. तर स्वामी भक्तांनो, स्वामींची एक कृपादृष्टी पुरेशी असते आपलं आयुष्य बदलायला. तुम्ही एक पाऊल टाका, स्वामी तुम्हाला शंभर पावलं पुढे घेऊन जातील. आपल्या जीवनातील संकटे नाहीसे होतील आणि तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश येईल, कारण स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.